नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपलं मनापासून स्वागत. बघा, आपण एका छोट्या कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत ज्या की कंपनीचं मार्केट कॅप कमी आहे, बरोबर आहे. आणि अशाच कंपन्या आपण जास्तीत जास्त बघण्याचा प्रयत्न करतो की मार्केट कॅप ज्या कंपन्यांचं कमी आहे अशाच कंपन्यावर आपण जास्त प्रमाणात फोकस करतो आणि अशाच कंपन्यामध्ये आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे, कारण की आपल्याकडे जे कॅपिटल असतं ते आपल्याकडे कॅपिटल कमी कॅपिटल आपल्याला कमी कॅशनं जास्त अमाऊंट आपल्याला इन्क्रीज करायची, जास्त का कॅपिटल आपल्याला करायचं आहे तर आपल्याला कमी छोट्या छोट्या कंपनीकडेच आपल्याला वळणं गरजेचं आहे आणि छोट्या मार्केट कॅप कंपनीकडेच वळणं गरजेचं आहे. तर मार्केट कॅपचं जर बघितलं तर आपल्याला कंपनी कुठलीही कंपनी कशावरून आपण डिस्कस करायची की ज्या कंपनीचं मार्केट कॅप कमी आहे. फंडामेंटलमध्ये चेक करताना आपल्याला मार्केट कॅप दिसते आणि मार्केट कॅप कंपनीचं बघितल्याच्यानंतर आपण मार्केट कॅपहून आपण डिसाईड करू शकतो की कंपनी किती प्रकारची मोठी आहे, किती स्मॉल कॅपमध्ये आहे का मिड कॅपमध्ये आहे का मायक्रो कॅपमध्ये हे आपण डिसाईड करू शकतो. तर केव्हा स त्या कंपनीचं जेव्हा मार्केट कॅप आपण बघू त्यावेळेस. बघा, कंपनीचं नाव असं आहे बोन डाटा इंजिनिअरिंग लिमिटेड. ही कंपनी आपल्याला फ्युचरमध्ये ग्रो करण्याची शक्यता आहे कंपनीची आणि खूप चांगल्या पद्धतीचं कंपनीना रिटर्न आपल्याला फार कमी दिवसात म्हणजे जवळपास एकाच वर्षात म्हटलं तरी चालतं, खूप चांगला या कंपनीने आपल्याला रिटर्न मिळवून दिला. आणि या याच्या अगोदर या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलेलंच होतं एक पाच सहा महिन्यापूर्वी. तेव्हापासून जरी बघितलं तर बघा किती पर्सेंटमध्ये कंपनी आपल्याला डिस्काउंट ही रिटर्न देताना आपल्याला दिसते. बघा, एक सव्वीसशे शहात्तर रुपये या कंपनीची आपल्याला स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते सध्याची. वन डेला आज आज तर पूर्ण मार्केट सर्व मार्केट आज आपल्याला क्रॅशमध्ये जाताना दिसते, बरोबर आहे. तर हा यालाही या स्टॉकलाही आपल्याला लोअर सर्किट लागलेलं दिसते, बरोबर आहे. लोअर सर्किटमध्ये कंपनी आता आपल्याला दिसत दिसत आहे आणि एका महिन्याचा रिटर्न जर बघितलं तर आपल्याला जवळपास चार पाच पर्सेंटपर्यंत कंपनी कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. पण मागील फक्त सहा महिन्यामध्ये बघा, आपण सहा महिन्यापासून या कंपनीला डिस्कस करत येत आहोत आणि या कंपनीला आपण कव्हर करत येत आहोत आणि तेव्हापासून जर बघितलं तर दोनशे एक्केचाळीस पर्सेंट फक्त मागील सहा महिन्यामध्ये, बरोबर आहे. एवढ्या छोट्या कंपनीनं बघा किती मोठा आपल्याला रिटर्न या कंपनीनं मिळवून दिला दिसतो. मॅक्सचा जर विचार केला, मार्केटला कंपनी सप्टेंबर तेवीसमध्ये आलेली आहे, बरोबर आहे. आणि आता एक वर्ष या कंपनीला झालेलं आहे आणि एका वर्षामध्ये कंपनीनं किती रिटर्न मिळवून दिला आहे, पंधराशे. बघा, एक दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं दीड लाख रुपये बनवलेले आहेत आणि तेही कधी एकाच वर्षाच्या आत. तर बघा, खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि परफॉर्मन्स पण खूप चांगल्या पद्धतीचं कंपनी करताना आपल्याला दिसते. या कंपनीचा एक वेळेस आपण फंडामेंटलवर जर नजर टाकली तर आपण बघू शकतो मार्केट कॅप कंपनीचं बघा किती का फक्त पाच हजार सातशे करोड मार्केट कॅप आहे कंपनीचं, म्हणजे एक स्मॉल कॅपमध्ये कंपनी आपल्याला काम करताना दिसते. थोडासा पी हाय लेवलला आहे, कारण की कमी दिवसामध्ये या कंपनीनं खूप सारा रिटर्न मिळवून दिला आहे. तर ही कंपनी थोडंसं ओव्हर व्हॅल्यूडला आपल्याला ही कंपनी ट्रेड करताना दिसते. बघा, जर लाँग टर्मसाठी चालायचं असेल तर तेवढासा फारसा विचार नाही केला तरी चालतो, शॉर्ट टर्मसाठी जर असेल तर थोडंसं आपल्याला हा स्टॉक आपल्याला एंट्री घेण्यासाठी थोडा महाग आपल्याला पडताना दिसतो.
सर्वात बेस्ट जर बघितलं कंपनीचं तर आर ओ सी बघितलं पस्तीस पर्सेंट, आर ओ ई बघितलं तर सदतीस पर्सेंटपर्यंत आपल्याला दोन्ही गोष्टी एक चांगल्या क्वालिटीच्या दिसतात. बघा व्हॅल्यू जर बघितली आपण तर ती पण आपल्याला दहाची दिसती, व्हॅल्यूसुद्धा दिसती दहाची, म्हणजेच कंपनी छोटी असूनसुद्धा कंपनी आपल्याला फ्युचरमध्ये कधी पण स्प्लिट करताना दिसू शकते. या स्प्लिटचासुद्धा आपल्याला फायदा होऊ शकतो. बघा आता सेल महत्त्वाचा बघणं आपल्याला, बरोबर आहे. दोनशे चोवीस करोड, दोनशे एकोणतीस करोड, दोनशे सत्त्याऐंशी करोड, तीनशे चौतीस करोड, तीनशे एकाहत्तर आणि आठशे करोडवर कंपनी गेलेली दिसते. बघा किती, तर दोन चार वर्षामध्ये कंपनीनं आठशे पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. दोनशे चोवीसवरून डायरेक्ट आठशेवर कंपनी जाताना दिसते. सेलमध्ये चांगल्या पद्धतीची आपल्याला ग्रोथ दिसते. आणि नेट प्रॉफिट जर मध्ये जर बघितलं तर दहा करोड, अकरा करोड, नऊ, दहा, सतरा आणि आता छेचाळीस. खूप मोठ्या प्रमाणात कंपनी कशामध्ये तर नेट प्रॉफिटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला कंपनी इन्क्रीज करताना दिसते आपले नंबर. आणि बॅलन्स शीटवर जर ब नजर टाकली तर बासष्ट करोड इतकं कंपनीवर बॅलन्स आपल्याला हे दिसते कर्ज. रिझर्व जर बघितला तर एकशे एक्केचाळीस करोड इतकं यांच्याकडे रिझर्वसुद्धा दिसतो. म्हणजे रिझर्वच्या तुलनेमध्ये कंपनीवर कर्ज फार कमी प्रमाणात दिसते आपल्याला. प्रमोटरची होल्डिंग बघितली तर त्रेसष्ट पॉईंट त्रे तेहतीस पर्सेंट इतकी आहे. आणि पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला छत्तीस पर्सेंट दिसते. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि आपल्याला ट्रेड पण कंपनी चांगल्या पद्धतीने करताना दिसते. चार्टवर जर नजर टाकली तर खूप चांगला पद्धतीचा चार्ट आपल्याला वरच्या दिशेने जाताना दिसतो. बघा सुरुवातीला जर कुणी इन्व्हेस्टमेंट केली असती तर त्याला आणखीन या कंपनीला आज जास्त प्रमाणात जवळपास सतराशे पर्सेंटपर्यंत एक वेळेस अशी होती की सतराशे पर्सेंटपर्यंत ही कंपनी आपल्याला पॉझिटिव्ह चालताना दिसत आणि आता ही कंपनी आपल्याला थोड्याफार प्रमाणात डिस्काउंटला सुद्धा मिळते. जवळपास दहा पर्सेंटपर्यंत डिस्काउंटला मिळते. पाच पर्सेंट तर या कंपनीत आजच डिस्काउंट दिसते, बरोबर आहे, कारण की सगळं मार्केट आज क्रॅश झालेलं आहे, तर त्यामुळे आपल्याला ही पाच पर्सेंटपर्यंत आपल्याला आज डिस्काउंटला मिळते, बरोबर आहे. तर आपण कधी या स्टॉकमध्ये आपल्याला जेव्हा मार्केट चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करायला लागेल तर आणखीन ही कंपनी आपल्याला बॅकअप चांगला देण्याची शक्यता या कंपनीची, आणखीन ही कंपनी आपल्याला ग्रो करू शकते. तर जेवढं खाली येईल कंपनी तेवढी अपॉर्च्युनिटी समजू शकतो या कंपनीमध्ये, कारण की या कंपनीमध्ये खाली स्टॉक राहणं शक्य नाही. कारण की फंडामेंटल जर बघितलं कंपनीचं तर पूर्ण सर्व बेस्ट चांगल्या क्वालिटीचा स्टॉक आहे आपल्याला. आणि याचे पॅरामीटर जर बघितले तर सगळे चेक केल्याच्यानंतर आपल्या लक्षात आलेलं आहे की सगळ्या गोष्टी या कंपनीच्या परफेक्ट आहेत. म्हणजे जेवढी मार्केट खाली येईल आणि जेवढा स्टॉक खाली येईल तेवढी आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी समजू शकतो आपण. आपल्याकडे जर असेल तर आणखीन थोडीशी इन्व्हेस्टमेंट करू शकतो, नसेल तर याच्यात एंट्री पण घेण्याचा विचार करू शकतो. थोडं मार्केट रिकवर होण्याचे थोडेसे चान्सेस आहेत, तर ते आपण एक वेळेस पाहू आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण डिसाईड करू शकतो इन्व्हेस्टमेंट करण्याआधी. पण सध्या तरी मार्केट इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य नाही आहे. सध्याच आपण एक थोड्या दिवसापर्यंत वेट करू शकतो. मार्केटचं एक लेवल तयार होऊ द्याच्यानंतर आणि लेवल तयार झाल्याच्यानंतर आपण अशा नवीन स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची जे की आपल्याला ऑलरेडी डिस्काउंटला मिळताना दिसत आहेत. शेवटी फायनल डिसिजन स्वतःचं असणं गरजेचं आहे.
बघा, नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर केनस टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करू आहेत आपण आणि ऑलरेडी या कंपनीबद्दल आपण बरेच वेळेस डिस्कस केलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं कंपनी करताना आपल्याला दिसत आहे. दिवसेंदिवस ही कंपनी आपल्याला ग्रो करताना दिसत आहे, तरीही आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. त्याचं कारण हे महत्त्वाचं की आपण चांगल्या कंपनीला आपण घाबरतो आणि चांगल्या कंपनीमध्ये ऑल टाईम हायवर आपण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी घाबरतो. का की आपणाला असं वाटतं की कुठून तरी आपणाला हे स्टॉक क्रॅश होईल तर आपली अमाऊंट जास्त प्रमाणात आपली अमाऊंट खालच्या लेवलला जाईल. तर त्यासाठी आपल्याला एकच करायचं असतं की छोटी कॅपिटल टाकायची असती. फ्युचरमध्ये जर कुठलाही क्रॅश जर झालं तर थोडंसं जरी मार्केट क्रॅश झालं तर आपल्यासाठी संधी असते, ती आपण आणखीन त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो, बरोबर आहे. तर एक आपली चांगली चांगली कंपनी आहे आणि आज ही कंपनी आपल्याला सुद्धा मार्केट जर क्रॅश जर झालं चांगल्या पद्धतीचं आणि मार्केट जर क्रॅशमध्ये एक्सटर्नल रिझननं जर असं मार्केट जर आता खाली प्रमाणात जर आलं तर आपण अशा स्टॉकमध्ये आपण फ्रेश एंट्री डबल घेऊ शकतो. आपली जर कॅपिटल पूर्वीची असेल, या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर आपण आणखीन कॅपिटल आपली ॲड करून आपली लेवल आपण आणू शकतो आणि लाँग टर्मसाठी चालण्यासाठी असे नवीन नवीन स्टॉक आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. बघा, या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी बरेच वेळेस डिस्कस केलं आहे की केनस टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड, बरोबर आहे. एक सेमी कंडक्टरमध्ये कंपनी काम करताना दिसते.